बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भातील. मराठा आरक्षणासंदर्भात सह्याद्रीवर बैठक होणार आहे, उपसमितीची बैठक होणार आहे. तोडगा काय निघतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. मराठा आरक्षणासंदर्भात उपसमितीची बैठक होणार आहे आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर उपसमितीची बैठक होणार आहे. यामुळे ह्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष आहे. बैठकीमध्ये काय तोडगा निघणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. संभाजीराजे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे आणि या सगळ्यावरती तोडगा काढण्यासाठी उपसमितीची बैठक होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आमचे प्रतिनिधी मुंबईहून जोडले गेलेले आहेत. मनोज, आरक्षणासंदर्भात सह्याद्रीवरती उपसमितीची बैठक होणार आहे, बैठकीसंदर्भातील तपशील.
नक्कीच तेजस, आपण बघितलं मराठा आरक्षणासंदर्भात बैठक बोलवण्यात आलेली आहे. Sahyadri अतिथीगृहावरती ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघितलं शंभूराजे देसाई यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये अधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये आपण बघितलं मराठा आरक्षणाचा आढावा संपूर्णपणे घेतला जाणार आहे आणि आपण बघितलं तर काल जे पुण्याहून मराठा समाजाचे कार्यकर्ते आलेले आहेत त्यांनी देखील मुख्यमंत्री यांची भेट घेतली होती आणि आपण बघितलं या भेटीमध्ये त्यांनी जे मराठा कार्यकर्त्यांवरती जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे घेण्यासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाली. तसंच आपण बघितलं तर हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट संदर्भात बैठकीमध्ये चर्चा झाली आणि आपण बघितलं तर मुख्यतः मनोज जरांगे पाटील हे 7 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची तब्येत देखील खालावली आहे आणि त्या लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडवावं या संदर्भात देखील बोलण्यात आलं. आणि आपण बघितलं तर जे विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशी या ठिकाणी केलेलं होतं त्याचं पुन्हा स्मरण व्हावं यासाठी आपण बघितलं तर सर्व पुण्याचे मराठा कार्यकर्ते हे मुंबईमध्ये आलेले होते आणि त्या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि यानंतर आपण बघितलं तर जी बैठक झाली ती कुठेतरी मराठा कार्यकर्त्यांकडनं समजली ती सफल झालेली नाही आहे. कुठेतरी जे वेळकाळूपणा हा मुख्यमंत्री यांच्याकडनं काढण्यात येत आहे, कारण की जे आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिलेलं होतं.
अगदी, त्यामुळे या बैठकीवरती सर्वांचं लक्ष आहे. मनोज सोबतच राहा, अजून एका बातमीची अपडेट आपल्याकडून घ्यायची आहे.